एक उदाहरण ह्या ग्रामपंचायतीचं पूर्वीच्या काळातलं सांगायचं आणि आजच्या नगर परिषदेच्या काळातलं सांगायचं तर याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडला. माझ्या ह्या समोर दोन बिल्डिंग आहेत, माझ्या पुतण्याची आहे निम्मी, माझी आहे निम्मी. मला चौदा हजार रुपये घरपट्टी होती, आता त्यांनी केली एक लाख चाळीस हजार रुपये घरपट्टी. त्यांच्या नानाने घेतलं का? त्यांच्या नानांना तरी हिशोब माहिती आहेत का? वरती गेलेत ते. अशी ही परिस्थिती या नगर परिषदेमध्ये असलेल्या सर्व अधिकाऱ्यांची आहे. मनमानी कारभार, कोणाचं ऐकायचं नाही. गावातला एकही माणूस तिथं कामाला नाही. आपण काही कुठलीही तक्रार केली ना, ते म्हणतात अमुक अमुक माणसाला सांगतो, अहो त्याचा नंबर द्या. ते म्हणतात तो बाहेर गेलाय. अरे बाहेर गेला तर तो काय नंबर घेऊन गेला का? कुठला बल्ब गेला असला तरी ते तक्रार नोंद करून घ्यायची तिथे संधी आहे. अशा ह्या राजगुरुनगर ग्रामपंचायतीच्या किंवा आजच्या नगर परिषदेच्या मनमाने कारभार. काही काळापूर्वी आपले सिमेंटचे रस्ते केले होते, त्यामध्ये कोणतरी बावळट अधिकारी होता त्या काळामध्ये आणि कोणतरी मूर्ख इंजिनियर होता. त्या मूर्ख इंजिनियरने ड्रेनेजचं पाणी सहा इंची लाईनमधून जावं असा प्रस्ताव दिला आणि त्याला बावळट अधिकाऱ्यांनी शासनाने सुद्धा मान्यता दिली आणि अनाठाई एकशे पंचवीस कोटी रुपये विनाकारण खर्च केले. अरे बावळटांनो, त्याच्यामध्ये चार लहान मुलांची जरी लघुशंका केली तरी ती जाईल का? या गधाड्यांना माहिती पाहिजे होतं राजगुरुनगरची भावी काळामध्ये वाढणारी लोकसंख्या, तिथं फ्लॅट सिस्टीम आता सुरू झालेली आहे, सोसायट्या सुरू झालेल्या आहेत, यांचं सगळ्यांचं पाणी जर वाहून न्यायचं असेल त्याला चार फुटी पाच फुटीच पाईपलाईन गावात न करायला पाहिजे होतं. परंतु त्या अधिकाऱ्यांनी खिशात भरायचे होते त्या काळात. त्या त्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी वरच्या लेवलवरती पैसे भर द्यायचे होते. अशा पद्धतीने सहा इंची पाईपलाईन टाकली, त्या पाईपलाईनचा शून्य उपयोग. अशा पद्धतीचं ह्या नगर परिषदेमध्ये चाललेलं कामकाज त्या ठिकाणी असताना नगर परिषदेच्या ठिकाणी एकही आपला पदाधिकारी नाही. आणि या मला या ठिकाणी जरूर सांगावं वाटतं, दीपक ठिकळ्यांनी माधुरी मिसाळ राज्यमंत्री होत्या, त्यांच्याकडे निवेदन दिलं राजगुरुनगरचं की या ठिकाणी अनाठाई अनवधी कारभाराच्या पद्धतीप्रमाणे करवाढ झाली. त्यांनी त्या ठिकाणी आपले काही हितचिंतक राजगुरुनगरचे गेले होते, त्यांनी ते म्हणणं ऐकून घेतलं, म्हणणं स्वीकारलं, परंतु त्याच म्हणण्याला त्यांनी पाठिंबा दिला नाही. ही राज्यमंत्र्याची एक नैतिक जबाबदारी होती की एकदम दस पट पंधरा पट घरपट्टी वाढवणे ही चूक होती. आज मला या ठिकाणी जरूर उल्लेख केला पाहिजे की खेड